खदान पोलीस ठाण्याच्या डीबी पथकानं गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत एक मोठा गोमांस तस्करीचा प्रयत्न आढळून आलाय. या धडक कारवाईत पोलिसांनी एका व्यक्तीस अटक करून तब्बल पन्नास किलो गायींचं मांस जप्त केले. ही कारवाई पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पडली. मिळालेल्या माहितीनुसार डीबी पथक गस्त घालत असताना त्यांना एका व्यक्तीचं गायींचं मांस गोणीत भरून नेत असल्याची माहिती मिळाली. ही माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ पथक तयार करून खान परिसरात छापा टाकला. पोलिसांची हालचाल पाहून संबंधित व्यक्तीनं पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी तात्काळ वेगानं धाव घेत त्याला पकडलं. या कारवाईत रशीद खान उर्फ बबलू इसुफान कुरेशी वय वर्ष छत्तीस राहणार हैदरपूर यास ताब्यात घेण्यात आले. आरोपीकडे असलेल्या गोणीतून पन्नास किलो गायींचं मांस हस्तगत करण्यात आले. पोलिसांनी त्वरित पंचनामा करून मांस जप्त केला आहे. प्राथमिक चौकशीत आरोपी गायीचं मांस विक्रीसाठी नेत असल्याचं समोर आलंय. घटनेनंतर खदान पोलिसांनी आरोपी विरुद्ध गोधनबंदी कायद्यानुसार तसेच इतर संबंधित कलमाखाली गुन्हा दाखल केला आहे. आरोपीकडून मांसाचा स्रोत आणि विक्री नेटवर्क याबाबत सखोल चौकशी सुरू असून आणखी काही आरोपींचा यात सहभाग असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. तपासादरम्यान मांस कुठून आणले, कोण कोण या रॅकेटमध्ये गुंतले आहे याबाबत तपास सुरू आहे. या कारवाईत डीबी पथकातील कर्मचारी संजय वानखडे, नितीन मगर आणि रोहित पवार यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांच्या दक्षतेमुळे मोठ्या प्रमाणात गायीचं मांस जप्त करण्यात पोलिसांना यश मिळालंय. राज्यात गायीचं कत्तल व मांस विक्रीवर बंदी असूनही तस्करांकडून अशा घटना घडताना दिसतात. त्यामुळे पोलिसांकडून वेळोवेळी अशा कारवाया करून रॅकेटवर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. खदान पोलिसांच्या या कारवाईनंतर परिसरात मोठी चर्चा सुरू आहे. जनतेतून पोलिसांच्या तत्पर कारवाईचं कौतुक होत आहे. शहरात गायीचं मांस विक्रीचे तस्करीचे प्रकार थांबवण्यासाठी पोलिसांकडून कठोर कारवाई करण्यात येत असली तरी काही ठिकाणी अजूनही अशा घटना घडतात. पोलिसांनी जनतेलाही आवाहन केलंय की अशा प्रकारच्या गोपनीय माहिती मिळाल्यास त्वरित पोलीस प्रशासनाला कळवावे, त्यामुळे अवैध व्यवसायांवर पूर्णपणे आळा घालता येईल.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.